Amravati शहरात महिला आता सुरक्षित नाही असे चित्र दिसून येत आहे. रोजच होणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या घटनेत चोरट्यांचे पोलिसांना एक आव्हानच झाले आहे. बुधवारी दोन वेगवेगळ्या ठिकाणी महिलांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून चोरटे पसार झाले. आता पुन्हा गुरुवारी भरदिवसा महागड्या सोन्याची चेन हिसकावल्याची घटना घडली. गाडगेनगर हद्दीतील व्यावसायिक असलेल्या रामपुरी कॅम्पमध्ये ही घटना घडली. या परिसरातील दोन महिला घराबाजूनेच रस्त्याने जात होत्या, तेव्हा आधीच या दोन महिलांवर पाळत ठेवून दोन अज्ञात चोरट्यांनी दुचाकीने दोनदा चकरा मारल्या. एक लाल शर्टमधील चोरटा हेल्मेट घालून असताना त्याने एका चोरट्याला रस्त्यावर उतरवले. दोन महिला जवळ येत असताना अचानक अज्ञात चोरट्याने गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून लगेच दुचाकीपर्यंत धावत निघाला. काहीच अंतरावर दुचाकी घेऊन असलेल्या चोरट्यासोबत त्याने तात्काळ पोबारा केला. या घटनेत दोन्ही महिलांनी आरडाओरड केली, मात्र दोन्ही चोरटे पळून गेले. यात महिलेचे पस्तीस ग्राम सोन्याची चेन अंदाजे किंमत एक लाख पंच्याहत्तर हजाराचे नुकसान झाले आहे. शहरात अशा घटनेत वाढ झाली आहे, तर पोलीस मात्र कोणालाच ताब्यात घेऊ शकले नाही. अशा भरदिवसा घटना वाढत असल्यामुळे पोलिसांनी महिलांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. रामपुरी कॅम्पमधील चेन स्नॅचिंगचा घडलेला सर्व प्रकार तेथील असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.